नमस्कार नमस्कार नमस्कार. गाणं कोणतं? संडे आणि सॅटर्डे मी लाईव्ह येत राहणार आहे खास. त्या दुसऱ्या पण चॅनलवरती येत राहणार आहे आणि या चॅनलवरती पण आपण राधा, माझ्या ज्या जुन्या कथा आहेत, करार एका लग्नाचा, विवाह एक करार वगैरे अशा कथा आहेत ज्या म्हणजे मी लिहिलेल्या आहेत आणि आपल्यापर्यंत पोचल्या नाही आहेत, नसतील कदाचित. नवीन जे येत आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला माझ्या कथा खूप आवडतील, आशा आहेत तुम्हाला कथा आवडतील माझ्या. आणि तुमच्यापर्यंत माझ्या या कथा अजून पोचल्या नसतील. तुम्ही पहिले पहिलेच काही कथा तुम्ही बघत असाल भाग, पण त्या ज्या आधीचे आहेत, प्लेलिस्ट खरं तर आहे माझी, म्हणजे मी जेवढ्या जेवढ्या प्लेलिस्टमध्ये आहेत सगळे कथा. पण काय होतं, कधी कधी आपण काय करतो, नवीन ज्या कथा असतात त्याच फक्त बघतो, त्याच फक्त न्याहाळतो आणि निघून जातो. त्यात काही आपल्याला आवडलं नाही तर कधी कधी तो चॅनल आपण सबस्क्राईब केलेला आपण अनसबस्क्राईब पण करतो. अशा बऱ्याच गोष्टी घडतात. मग त्यामुळे काय होतं की ज्या चांगल्या आधीच्या ज्या कथा असतात तिथपर्यंत लोक पोहोचत नाहीत. आणि त्याच्यासाठी मला मी हे लाईव्ह येऊन माझ्या जुन्या कथा मी तुम्हाला दाखवत आहे. आता मगाशी मी पहिले 4 भाग राधाचे केले. आता मी तुम्हाला दाखवणार आहे शेवटचे जे 5 भाग आहेत, जे तुमच्यापर्यंत पोहोचले नसतील कदाचित माझी, कारण की त्याला व्ह्यूजसुद्धा 35, कुठं 26, कुठे 71, कुठे 114 असेच व्ह्यूज आहेत सगळ्याला माझ्या. आणि मला व्ह्यूज वाढवायचे आहेत, माझ्या कथा तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत, म्हणून मी लाईव्हला येत आहे सारखी सारखी. I know सारखं सारखं लाईव्हला येणं पण बरोबर नाही, पण तुमच्यापर्यंत कथा पोहोचाव्या, तुम्हाला पण त्या कथेमध्ये म्हणजे कथेमध्ये तुम्हाला इंटरेस्ट निर्माण व्हावा. ती आत्ता जरी मी पुढे कंटिन्यू नसेल करणार तरी पण ती कथा तुम्हाला आवडावी. अजून एक जणही लाईव्ह नाही आलं, म्हणजे मग अशी पटापटा पटापटा 15-16 लाईव्ह आले होते. वाट बघते मी.
5 मिनटं वाट बघू आणि मग मी सुरू करणार आहे माझ्या कथेला. मग येत राहतात हळूहळू हळूहळू, मला माहिती आहे. माझी राधा कथा तुम्हाला आवडली असेल तर आज आपण 50व्या भागापासून त्यांचे प्रिकॅप म्हणजे रिकॅप म्हणतात ते 50व्या भागापासून रिकॅप करणार आहोत. तर आपण सुरुवात करूया 50व्या भागापासून. राधा आणि प्रेम यांची हृदयस्पर्शी डॉक्टर कथा आहे ही. तर ह्यांची आपण 50व्या भागापासून आता सुरुवात करतोय. कथा आवडत असल्यास तुम्ही मध्ये विचारू शकता, बोलू शकता. शिवाय लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब चॅनलला आता नवीनच आला असेल तर सबस्क्राईब जरूर करा. कथा मी आता सुरू करत आहे.
नमस्कार मंडळी, आपण ऐकत आहोत राधा. आज 50 भाग पूर्ण होत आहे. आतापर्यंत तुम्ही केलेल्या प्रेमासाठी खूप खूप धन्यवाद. आता वळूयात आपण आजच्या भागाच्या झलकसाठी. गाव, माणसं आणि मन. जेव्हा शहरातून आलेले डॉक्टर गावकऱ्यांच्या मनापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतात तेव्हा संघर्ष फक्त आजाराशी नसतो तर विचारांशीही असतो. डॉक्टर आहेत ते, पण आज त्यांना डॉक्टरपेक्षा जास्त माणूस बनावं लागणार आहे. प्रेम आणि राधामधलं ताणलेलं अंतर आणि गावकऱ्यांच्या अविश्वासामागचं.
तोच राधा तिथे हसत येऊन बोलते. व्हॉट? आपण काय चुकतोय?
नमस्कार, आपण सगळे ऐकतोय राधा या कथेचे 50व्या भागापासून रिकॅप. तुम्हाला मला आशा आहे की तुम्ही जर नवीन आला असाल तर कथेला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. राधा आणि प्रेम ही एक हृदयस्पर्शी प्रेमकथा आहे, जी डॉक्टर यांची कथा आहे. तरी तुम्हाला ती कथा आवडत असल्यास तुम्ही लगेच पहिले जे 49 भाग आहेत ते प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही पाहू शकता. आता आपण पाहतोय राधा आणि प्रेम यांचा 50वा भाग.
काही काय राधा, आपण हरेक प्रयत्न केले आहेत, पण मला वाटतं या गावातील लोकच अशी आहेत. संदेश म्हणतोय ते अगदीच खरं आहे. ज्यांना आपलं हितच लक्षात येत नाही. तो थोडा रागवत म्हणतो. अशी म्हणजे कशी प्रेम? राधा नुकतीच आल्याने तिला संदेश काय बोलला ते माहीत नव्हतं. अगं अशी म्हणजे सडेली, सडू टाईप, लाईक तुझ्यासारखी. अकडू कुठले. आता रागाची म्हटलेलं आवडलं नव्हतं. पझेसिव्हनेस जागृत झाला होता.
आता आपण करार एका लग्नाचा ही कथा पाहतोय, ऐकतोय. तर तुम्ही जर का इंटरेस्टेड असाल तर नक्की कथा राधा जर का तुम्हाला आता पहिला एक भाग तुम्ही ऐकला आहे तर माझ्या या चॅनलवरती जाऊन तुम्ही प्लेलिस्टमध्ये राधा हे जर बघितलं तर तुम्हाला भाग 54 दिसतील, ते सगळे आहेत इथे, तुम्ही पाहू शकता. पुढची जर काय कथा आहे, तुम्हाला जर का माझी कथा आवडली असेल तर तुम्ही इथे जाऊन प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही सगळं ऐकू शकता. आता आपण बघूयात लव ही कथा आपण आतापर्यंत कधीच लाईव्हला आणली नाही आणि ती काय आहे हे जर का तुम्हाला ऐकायची असेल, लव नावाची माझी जी कथा आहे ती काय आहे ती ऐकायची असेल तर मी आत्ता ती कथा सुरू करते. त्याचे 20च भाग आहेत. तर आता आपण ऐकूयात लव ही कथा.
कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अजून चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर आता आपण ऐकूयात लव. या लव या कथेमध्ये आहे अर्जुन आणि आरोही ह्यांची अर्जुनची वापसी तिच्या शहरात, हा पहिला भाग आहे. तर चला मग आपण आपल्या कथेकडे वळूया.